नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुगरणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सुगरणीच्या ओट्यावर अतिशय छान चमचमीत आणि चटपटीत अशी मेथीची थालीपीठं बनवलेली आहेत. आता हिवाळा आहे आणि हिरव्या पालेभाज्या आपल्याला सहज उपलब्ध होतात, तर त्यामुळेच आज आपण ही मेथीची थालीपीठं बनवलेली आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत, मुलांना टिफिनला द्यायला तर अतिशय छान रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथे मी मार्केटमधून एक जुडी मेथीची पालेभाजी आणली होती, तर ती मी छान निवडून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला छानपैकी धुवून बारीक कट केलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी हिरवी कोथिंबीर देखील बारीक कट केलेली आहे आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्यानंतर कोरड्या मसाल्यांपैकी इथे मी 2 चमचे तीळ, चवीपुरतं मीठ, 1 चमचाभर जिरेपूड, चमचाभर ओवा आणि हळद घेतलेली आहे. तर आता पीठ घेऊया आपण. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कोरडे मसाले देखील टाकून त्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मेथी घालायची आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान मिक्स करून झाल्यानंतर त्याला लागेल तसं पाणी वापरून आपल्याला त्याचा छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा खूप घट्टही नको आणि खूप सैलही नको. तर अशा पद्धतीने आपला गोळा मळून तयार झालेला आहे. आता मी त्याला छान तेल लावून देखील थोडंसं मळून घेणार आहे. आता आपण लगेचच थालीपीठ बनवायला घेऊया. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये कपडा ओला करून घेतलेला आहे. त्यानंतर पोळपाटावर तो कपडा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती थोडेसे तीळ आपल्याला पसरवून घेऊन त्या पिठाचाच एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्या पोळपाटावर त्या तिळावरती ठेवून त्याला वरून थोडंसं तेल टाकून हाताच्या साहाय्याने छान असं बोटाने दाबून दाबून त्याला पसरवून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे थालीपीठ थापून झाल्यानंतर त्यावरती अजून थोडेसे तीळ टाकून त्याला अशा पद्धतीने छान पसरवून घ्यायचं आहे. तेलाचा हात लावा मधून मधून, जर पीठ चिटकत असेल हाताला तर तेलाचा वापर करा. त्यानंतर त्याला मध्ये छान असं एक होल पाडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा कपडा उचलून आपल्याला गरम तव्यावरती ते थालीपीठ उलटं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती तेल टाकून आजूबाजूनेही तेल टाकायचं आहे, थोडंसं वरती तेल टाकून त्याला खरपूस असं खमंग मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दिसायलाच एवढं छान आणि खूप सुंदर चटपटीत आणि म्हणजे तोंडाला पाणी सुटेल असा त्याचा रंग आलेला आहे आणि चव देखील तशीच होते. घरामध्ये खूप छान घमघमाट सुटतो जेव्हा हे थालीपीठ आपण बनवतो. तर अशा पद्धतीने ही मेथीची थालीपीठं आपली तयार आहेत. बनवायला अगदी झटपट, खूप पौष्टिक, मुलांना तर नक्की आवडतील आणि टिफिनला द्यायला देखील तुम्हाला अगदी झटपट रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही देखील नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि सुगरणीचा ओटा या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सुगरणीच्या ओट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, आनंदी राहा आणि सुगरणीच्या ओट्याला भेट देत राहा. धन्यवाद.